शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण तब्बल 70 दिवसानंतर लहू अंकुश यांच्या पोल्ट्री फार्मवर आलेलो आहोत. 70 दिवसानंतर कोंबड्याचं वजन किती वाढलेलं आहे, कोंबड्याची परिस्थिती काय आहे हे पाहण्यासाठी या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. याच्या अगोदर आपण प्रत्येक महिन्याला 2 महिन्यापर्यंत या पोल्ट्री फार्मचे व्हिडिओ पाहिलेले आहेत. आता 70 दिवसानंतर या कोंबड्यांचं वजन जवळजवळ 1 किलोच्या वर पोहोचलेलं आहे. तेव्हा तर जाणून घेऊयात या पोल्ट्री फार्मची परिस्थिती सध्या काय आहे अंकुश यांच्याकडून. अंकुश, काय आहे तुमच्या सध्या पोल्ट्री फार्मची परिस्थिती, कसा चालला आहे तुमचा व्यवसाय, थोडंसं आम्हाला याविषयी सांगा. म्हणजे तुम्ही खाद्य किती आतापर्यंत ह्या कोंबड्यांना पुरवलेलं आहे?
या कोंबड्यांना खाद्याचे पोते दिले आतापासून 15.
15 पोते खाद्य या ठिकाणी यांनी या कोंबड्याला 70 दिवसामध्ये खाऊ घातलेलं आहे. जवळजवळ 15 दोन्ही 30, 30 हजाराचं खाद्य या ठिकाणी यांनी या कोंबड्याला आतापर्यंत खाऊ घातलेलं आहे. लहू, लसीकरणासाठी तुम्ही किती खर्च केलेला आहे?
लसीकरणाला नाही, आपला खर्च कमीच येतोय, 200-300 रुपये येतोय फक्त लसीकरणाला खर्च.
महिन्याला?
महिन्याला नाही, फक्त तीनच लस असते फक्त.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे 3 लसी यांनी आतापर्यंत या कोंबड्यांना दिलेल्या आहेत. त्याचा साधारण 300 ते 500 एवढा खर्च आलेला आहे. कोंबड्याची साईज तुम्ही पाहू शकता की आकार हा जवळजवळ 1 किलोच्या वरी वजन वाढल्यामुळे वाढलेला आहे. आताचा सण आलेला आहे आणि नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी ही एक पर्वणी असेल. लहू, तर किती रुपये किंमत किंवा साधारण काय रेट तुमच्या कोंबड्यांच्या पिल्ल्यांना मिळू शकतो?
अजून तर रेट तर नाही कळला, पण रेट कळल्याच्या नंतर आपण तुम्हाला सांगू.
तरी साधारण तुमचा काय अपेक्षा आहे? एक कोंबडा?
कोंबडा देतो आम्ही 500 रुपयाला.
हां, आणि कोंबडी?
400 जवळपास देतो.
बर, तर यांच्या म्हणण्याप्रमाणे कोंबड्याचा जो आकार आहे तो मोठा असल्यामुळं त्याची किंमत ही जवळजवळ 500 रुपये एवढी असावी आणि कोंबडीची जी किंमत आहे ती 400 असावी. तर या हिशोबाने 200 पिल्ल्यांचा जर आपण अभ्यास केला तर काही कोंबड्या आणि काही कोंबडे असं मिळून जवळजवळ हा 70-80 हजाराचा लॉट यांना या 70 ते 75 दिवसामध्ये मिळणार आहे. आणि त्याच्यातला जो त्यांचा खाद्यावरचा 30,000 रुपये खर्च आणि इतर खर्च जो 5,000 रुपये आहे तो जर मायनस केला तर यांना 75 दिवसामध्ये जवळजवळ 2.25 महिन्यामध्ये एक 40 ते 50 हजार हे त्यांना निव्वळ नफा राहणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा होता युवा उद्योजक लहू अंकुश यांचा हा पोल्ट्रीचा एक प्रवास. आता तो जवळजवळ होळीच्या सणापर्यंत संपुष्टात येणार आहे. त्यानंतर त्यांनी दुसरा लॉट घेण्याचं ठरवलेलं आहे. ठीक आहे, धन्यवाद अंकुश.